तोंडात टाकताच विरघळणारी तिळगुळाची वडी कशी करायची ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी खुसखुशीत आणि खूप पटकनी होणारी ही वडी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी सगळ्यांनाच ॲडव्हान्समध्ये हॅप्पी मकर संक्रांत. आज आपण खूप झटपट अशी ही तिळाची वडी कशी करायची ते पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजिबात फसणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त समप्रमाणामध्येच म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळं साहित्य घ्यायचं आहे. जसं मी दाखवलं आहे अगदी त्या प्रमाणामध्ये घेतलं तर तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. तर इथे बघा तीळ घेतलेले आहेत, हे गावरान तीळ आहेत बघा. तर इथे मी गावरान तीळ वापरलेत, तुम्ही जे पांढरे शुभ्र येतात पॉलिस्टर ते वापरलेत तरी चालतील किंवा हे घेतलेत तरी चालेल. इथे एक वाटीला थोडेसे कमी इतपत तीळ घेतलेत आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी काय करायचं, कढईमध्ये शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचेत. आता खरपूस कसे भाजायचे तर गॅस एकदम बारीक ठेवायचा. कढई आधी गरम करून घ्यायची. कढई गरम झाली, गॅस बारीक ठेवायचा. त्यानंतरनं अगदी बारीक गॅसवर ह्याला छान डाग पडेपर्यंत बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायचेत. आपल्याला शेंगदाणे भाजायलाच कमीत कमी 5 मिनटं तरी लागणार आरामात, कारण की आपल्याला बारीक गॅसवरती भाजायचे. बघू शकता तुम्ही गॅस किती बारीक होता. अगदी अशा पद्धतीने बारीक गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये तीळसुद्धा भाजायचे आहेत आपल्याला. गॅस बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवर तीळ छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचेत. तीळ घेतेवेळी सुरुवातीला निवडून घ्या, कारण की बऱ्याचदा त्यामध्ये खडे किंवा काही कचरा वगैरे असू शकतो. तीळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, त्यानंतर भाजायला टाकलेत आणि ते चटचट असे वाजत नाहीत ना तोपर्यंत तीळ भाजून घ्यायचेत. बघा तीळसुद्धा छान असे भाजून झालेले आहेत आपले, ते काढून घेऊया. प्लेटमध्येच तीळसुद्धा काढलेत आणि शेंगदाणेसुद्धा नंतर प्लेटमध्ये काढले, कारण लवकर थंड होतील. थंड झाल्याशिवाय आपल्याला हे तीळ आणि शेंगदाणे वाटायचे नाहीत. तर बघू शकता तुम्ही इथे शेंगदाणे आणि तीळ अशा पद्धतीने बघा मी साईडला काढून ठेवले होते. आता शेंगदाणे छान थंड झालेले आहेत, हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साल काढू शकता, पण मी साल न काढताच इथे शेंगदाणे वापरणार आहे.
आणि बघा अगदी बारीक नाही वाटलेत, त्याचबरोबर खूप मोठेसुद्धा नाही ठेवलेले. अगदी या पद्धतीने शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यापेक्षा जास्त बारीक केलेत तरीसुद्धा चालतील. आता बघा इथे तीळसुद्धा छान असे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतरच वाटा, जर तुम्ही गरम गरम वाटलं तर त्याचा घट्ट गोळा तयार होईल, अशी पावडर होणार नाही. त्यामुळे तीळसुद्धा आणि शेंगदाणेसुद्धा थंड करून घ्या, त्यानंतरनं वाटा. तर बघा इथे आपण तीळसुद्धा असे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. खूप बारीक पावडर नाही करणार आहे मी तिळाचीसुद्धा, अगदी ओबडधोबड अशा पद्धतीने वाटून घेतलेत. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त बारीक वाटलेत तरीसुद्धा चालणार आहे, त्यामुळे आपल्या चिक्कीत काही फरक पडणार नाही आहे फारसा. आता हे शेंगदाणे आणि तीळ छान असे एकजीव करून घ्यायचे आधीच. बघा अशा पद्धतीने छान हे मिक्स करून घेतलं की आता लगेच चला पुढची तयारी करूया. इथे बघा पुन्हा तीच कढई ठेवलेली आहे आणि 1 चमचा इथे तूप वापरते मी. बघा तूप थोडं घट्ट आहे त्यामुळे 1 चमचा घेतला आहे. जर तुमच्याकडे वितळवलेलं तूप असेल म्हणजे असं पातळ असेल तर 2 चमचे घ्यायचे तुम्हाला या चमच्यानेच. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गूळ घालायचा आहे. तर गूळ किती घालायचा, आपण जितके तीळ घेतलेत ना अगदी त्या प्रमाणामध्ये गूळ घालायचा. आणि तुम्ही गोड थोडं कमी खात असाल तर लिंबा एवढा खडा कमी केलात त्यातनं तरी चालेल, पण खूप कमी गूळ घालू नका, नाहीतर मग आपण चिक्की करतो ना त्यावेळेस ती मिळून येणार नाही. आणि इथे महत्त्वाची टीप म्हणजे बघा आता इथे 1 चमचा भर इतपत मी पाणी घातलं आहे यामध्ये. त्याचं कारण खाली आपली जे गूळ आपण वितळवून घेतोय ना तो खाली तळाला लागणार नाही, त्यामुळे फक्त 1 चमचा पाणी घालायचे. आणि हा गूळ बारीक गॅसवरच छान असा बघा परतवून घ्यायचा आहे आपल्याला, मस्त असा परतवून घ्यायचा. त्याच्या गाठी वगैरे काही असतील तर त्या सोडवून घ्यायच्या. मी गूळ किसून घेतला आहे त्यामुळे त्याच्यामध्ये गाठी नाही आहेत, पण जर तुम्ही चिरून घेतलात तर थोडा वेळ जास्त लागू शकतो गाठी फोडायला. इथे बरोबर 3 मिनटं लागलेली आहेत बघा आणि गुळाला छान असा बघा फेस आलेला आहे अशा पद्धतीने. असा फेस येईपर्यंत गूळ आपल्याला छान असा हलवत राहायचा कंटिन्यू आणि परतवून घ्यायचा. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरमुळे कसं फ्लेवर छान येतो. जर तुम्हाला आवडत असेल घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं जी आपण पावडर करून ठेवली होती तीळ आणि शेंगदाण्याची ती घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा ही पावडर घातल्याबरोबर. आणि हे छान असं बघा मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे छान अशा पद्धतीनेच. बघू शकता तुम्ही हे गरम गरम असतानाच हे छान असं मिक्स करून घ्यायचं लगेच.
म्हणजे मग ते एकाच जागी गोळा होणार नाही. आता हे मिक्स करून घेतलं की लगेच काय करायचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर प्लेटला मी सुरुवातीला तूप लावलेलं आहे आणि हे प्लेटचं झालं आहे असं की मी यामध्ये काढून घेतलं, नंतर न लक्षात आलं की हे लहान पडू शकते प्लेट, सॉरी खूप मोठी होईल प्लेट. तर पुढे काय केलं आहे ते तुम्हाला कळेलच बघा. इथे सुरुवातीला आपण हे मिश्रण काढून घेतलं. मिश्रण थंड होऊन नाही द्यायचं, लगेचच त्याला थापून घ्यायचे कशाच्याही साहाय्याने. तर इथे बघा मी ग्लासाच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे थापून घेते. पण प्लेट थोडी मोठी आहे त्यामुळे मग वड्या खूप पातळ झाल्या असत्या आणि मला पातळ वड्या करायच्या नाही आहेत, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या ते. त्यामुळे मी काय करणार आहे, आता दुसऱ्या एका छोट्या प्लेटमध्ये हे काढून घेते. प्लेटला ह्यासुद्धा प्लेटला सुरुवातीला मी खाली तूप लावून घेतले बघा, त्यामुळे बघा अजिबात असं चिटकत नाही बॅटर प्लेटला. तुम्ही तुमच्या अंदाजे प्लेट घ्यायची आधीच आणि मग त्याला तूप लावून ठेवायचं. इथे माझ्याकडनं थोडीशी ती प्लेट मोठी होती त्यामुळे त्यात व्यवस्थित वड्या होत नव्हत्या. आता या प्लेटमध्ये मी असं करून घेतले आणि खूप गरम आहे हे मिश्रण, त्यामुळे हाताला थोडं भाजते. तुम्ही पेल्याच्या साहाय्याने, वाटीच्या साहाय्याने किंवा असं ग्लासाने छान असं दाबून दाबूनच बघा ह्याला प्रेस करून घ्यायचं आणि संपूर्ण हे असं सेट करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. हे व्यवस्थित छान लगेचच सेट होतं, अगदी ठेवायची वगैरे गरज पडत नाही, 2-3 मिनटंसुद्धा ठेवायची काही गरज नाही आहे. आता बघा थोडंसं कोमट झालं ना तर हाताने असं छान प्रेस करता येते. आणि ज्यावेळेस आपण हे प्रेस करतोय ना सुरुवातीलाच, त्याच वेळेस ड्रायफ्रूट टाकायचेत आपल्याला. पण प्लेट थोडी मोठी झालेली, मग त्या गोंधळामध्ये हे ड्रायफ्रूट टाकायचे राहिले म्हणून मी नंतर न टाकले ते वरतून. पण आपल्याला शक्यतो सुरुवातीलाच टाकायचे, ज्यावेळेस आपण हे थापायला घेतो ना वडी अगदी त्यावेळेस. आता ह्याच्या वड्या कशा पाडायच्या आणि वड्या कशा पडतात ते पुढे तुम्हाला दाखवते बघा. तर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी ह्या कट करून घेणार आहे, मोठ्या मोठ्या साईजमध्येच कट करणार आहे मी. आणि ह्या बॅटरचं झालं आहे असं की सुरुवातीला आपण दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर केल्यामुळे ना थोडं बॅटर थंड झालं, त्यामुळे ते व्यवस्थित सेट नाही झालेलं आहे. त्यामुळे बघा साईडनी थोडं सुटते, पण प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही व्यवस्थित ताट घेतलं ना सुरुवातीलाच तर मग असा प्रॉब्लेम होणार नाही. ही प्लेट थोडी जास्त लहान झाली आहे त्यामुळे ते साईडनी थोडं बाहेर येते. पण बघा मधल्या वड्या बघा तुम्हाला दाखवते मी, अगदी परफेक्ट निघतात सुद्धा आहे आणि खूप छान झालेल्या आहेत. तोडूनसुद्धा दाखवणार आहे मी तुम्हाला, कडक झाल्यात का मऊ झाल्यात, कशा झाल्यात ते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या करून घ्यायच्या ते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर पाहू शकता तुम्ही इथे किती मस्त बघा आपली वडी तयार झालेली आहे आणि दिसतीयसुद्धा छान, त्यातले तीळसुद्धा व्यवस्थित दिसतात आहे, कारण की आपण ओबडधोबड असंच वाटून घेतलं होतं, खूप बारीक वाटलं नाही आहे, त्यामुळे तीळ खातानासुद्धा छान लागतात. आणि बघा किती सहज तुटली जाते ती.
अगदी खुसखुशीत होतात, तोंडात टाकता क्षणी विरघळणार अशा ह्या वड्या तयार झाल्या त्या आपल्या. तिळगुळाच्या तुम्ही लाडू वगैरे केले असतील पण अशा पद्धतीने वड्या नक्कीच करून पहा. आपण नेहमी तिळगुळाची चिक्कीसुद्धा करतो पण ती वेगळी आणि हे वेगळं, कारण की चिक्की थोडी कडक असते आणि ह्या वड्या अगदीच खुसखुशीत असतात. त्यामुळे नक्कीच माझी ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा आणि आवडल्यानंतर मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली आहे की नाही. जेव्हा तुम्ही ही रेसिपी करून पाहणार ना त्यावेळी खरी कमेंट करा, कारण की खरंच ही रेसिपी एकदा केली की नेहमी करूशी वाटेल अशीच आहे. संक्रांतीची वाटसुद्धा पाहणार नाही तुम्ही, इतर वेळेस आदल्यामधल्या वेळेतसुद्धा कराल. त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे लहान मुलांसाठी, त्यामुळे नक्कीच अशा रेसिपीज घरामध्ये जर आपण करून ठेवलं ना, हे स्टोअर करून आरामात ठेवू शकतो आपण, बरेच दिवस टिकणार ह्या वड्या. त्यामुळे नक्कीच लहान मुलांना आदल्यामधल्या वेळेत जेव्हा भूक लागते त्यावेळेस नक्कीच तुम्ही ह्या वड्या देऊ शकता. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.